आज राजू शेट्टी साहेबांच्या अध्यक्षतेखाली स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऑनलाईन प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये बावीस आणि तेवीसला राज्य कार्यकारिणी बारामतीत घेण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार जरी पराभूत झाले असले लोकसभेच्या निवडणुकीत तरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची एक स्वतंत्र अशी ताकद आहे. विधानसभेचा विचार केला तर चाळीस मतदारसंघ असे आहे का त्या चाळीस मतदारसंघामध्ये स्वाभिमानी जी भूमिका घेईल त्या बाजूने निकाल जाणार आहे. म्हणजे स्वाभिमानीची भूमिका ह्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाची आहे. जरी पराभव झाला असला तरी खचून न जाता नव्या उमेदीनं काम करण्याचा आज या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. आणि म्हणून व्यापकपणे सगळ्या राज्याच्या पदाधिकाऱ्यांशी बोलावं, कार्यकर्त्यांशी बोलावं आणि तिथून नवी भूमिका घ्यावी याच्यासाठी बारामतीला बावीस आणि तेवीसला राज्य कार्यकारिणीची स्वाभिमानीची बैठक होणार आहे. तुम्हाला खात्रीनं सांगतो की चाळीस मतदारसंघामध्ये आमची ताकद आहे आणि आम्ही विधानसभेची निवडणूक ताकदीनं लढवणार आहे. आमचे कार्यकर्ते अजिबात खचलेले नाही, दुःखी झालेले आहे परंतु खचलेले नाही. येत्या निवडणुकीचा निकाल जेव्हा लागेल तेव्हा दहा ते पंधरा आमदार हे स्वाभिमानीचे विधानसभेमध्ये असतील हा विश्वास आम्हाला आहे. आणि म्हणून नवी भूमिका घेण्यासाठी आम्ही बारामतीतून बावीस आणि तेवीसला एल्गार करतोय. अर्थात त्याच्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे हे मला माहीत आहे.